प्रमाणामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की भविष्यामध्ये आता नुकत्याच 10 नोव्हेंबरच्या दरम्यान किंवा मागं पुढं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आचारसंहिता कधी पण लागू शकते आणि अशा परिस्थितीमध्ये आचारसंहिता लागल्याच्या नंतर आपल्या भागामध्ये, आपल्या या नगरामध्ये, आपल्या या गावामध्ये सुद्धा नगर परिषदेची निवडणूक त्या ठिकाणी लागणार. एक नव्यानं सुरुवात या मतदारसंघामध्ये झालेली. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, माझ्या सर्व तरुणांच्या सहकार्यानं मी माझ्यासारखा एक कार्यकर्ता आमदार झाला आणि माझी जिम्मेदारी या मतदारसंघाला पुढे घेऊन जाण्यासाठी, या मतदारसंघाला कुठेतरी आता काहीतरी एक बदल घडवून जाण्यासाठी माझी स्वतःची जिम्मेदारी असल्या कारणानं माझंही ते सोपे आहे, त्या पद्धतीने मी काम करत आलो. परंतु हे करत असताना मात्र निश्चित काही साथीदारांची मला गरज आहे, काही सहकारी मला त्या ठिकाणी अपेक्षित आहेत, आवश्यक आहे. त्या सहकार्यांसाठीची ही निवडणूक आहे. पण माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्व महायुतीच्या घटक पक्षाला विचारून महायुतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक चांगला दर्जेदार पॅनल करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. एक चांगले तरुण कार्यकर्ते जे समाजासाठी काम करतात, समाजामध्ये काम करतात, आपल्या भागाच्या, आपल्या गल्लीच्या, नगराच्या, शहराच्या विकासासाठी ज्यांना जाण आहे, ते तळमळ करतात की सर्वसामान्यांसाठी, अशा सर्व तरुण कार्यकर्त्यांना आम्ही समोर घेऊन, तरुण कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहे. निश्चित मात्र आपल्या सर्वांना विनंती आहे, ह्या सर्व तरुण कार्यकर्ते जे समाजासाठी झटणार आहेत, आपल्या विकासासाठी झटणार आहेत, आपल्या गल्लीसाठी झटणार आहेत, ज्यांना पूर्ण विकासाची जाण, आपल्या गावामध्ये गल्लीमध्ये रस्ता झाला पाहिजे, आपल्या गल्लीमध्ये सभामंडप झाला पाहिजे, नाली झाली पाहिजे, नाली स्वच्छ झाली पाहिजे, नाली त्या ठिकाणी रोज साफ केली पाहिजे, आपलं गल्ली त्या ठिकाणी स्वच्छ असली पाहिजे, आपलं नगर त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. ही जाण असलेल्या सर्वसामान्यांचे तहसील असेल, नगरपालिका असेल, घरकुल असेल, अनेक विषय असतील, त्याचेच प्रश्नाची जाण असलेले काही कार्यकर्त्यांना आम्ही त्या ठिकाणी पुढे घेऊन जात आहोत. त्या तरुण कार्यकर्त्यांच्या पाठीशी निश्चित प्रमाणामध्ये तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असला पाहिजे, माझ्या सर्व तरुणांचं सहकार्य असलं पाहिजे, ही सुद्धा नम्र विनंती तुम्हाला आजच्या निमित्ताने त्या ठिकाणी करत आहे. कारण या शहराला निश्चित प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी मी गेलो, माझ्या 5 दिवसापासून फिरत, 5 दिवसामध्ये फिरत असताना बऱ्याच ठिकाणी त्याच त्याच अडचणी, बऱ्याच ठिकाणी तेच लोक आम्हाला सांगतात की माझ्या भागात ही अडचण आहे, माझ्या भागात ही अडचण आहे, माझ्या गल्लीत ही अडचण आहे. पण आजपर्यंत आम्ही विचार करू, मी काही इथं टीका टिप्पणी कोणावर करायला आलो नाही. अनेकांना तुम्ही लोकांनी संधी दिली, अनेकांना तुम्ही संधी देऊन त्या ठिकाणी त्यांना वारंवार संधी देऊन पाहणी केलेली आहे की आपल्या भागामध्ये काही बदल होतो का नाही. परंतु एक संधी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मागायची की परिवर्तन या मतदारसंघामध्ये झालेले, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही सहकार्य केलेले, आता माझ्या विनंतीला मान देऊन माझ्यासोबत असणाऱ्या टीमला सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. निश्चित प्रमाणामध्ये ही सर्व मंडळी निश्चित तुमच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपस्थित असतील, तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असतील आणि या शहराला पुढे घेऊन जाण्यासाठी ते रात्राचा दिवस एक करतील. अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये निश्चित प्रमाणात आपल्याला या ठिकाणी करायचं. अनेक विकासाचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे, अनेक घरकुलाच्या माध्यमातून असेल, रस्त्याच्या माध्यमातून असेल, सभामंडपाच्या माध्यमातून असेल, शाळेच्या माध्यमातून असेल, आरोग्याच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, हे सर्व प्रश्न पुढे घेऊन जायचे असतील तर निश्चित प्रमाणामध्ये ही सर्व टीम आम्हाला आवश्यक आहे आणि ती टीम तुम्ही माझ्या पाठीशी उभं करताल ही सुद्धा अपेक्षा आजच्या निमित्तानं तुमच्याकडे या ठिकाणी व्यक्त करत आहे.